नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही शेतकऱ्यांचं पावसामुळं नुकसान झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांना pik vima कंपन्यांकडून pik vima देण्याबाबत विविध या अडचणी येत होत्या. तर याच अडचणींवरती जे काही राज्य सरकारचे कृषी मंत्री आहे यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे आणि पीक विम्याबाबत एक मोठी अपडेट ही समोर आली आहे. आता ही पीक विम्याबाबतची नेमकी अपडेट काय आहे आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दिलासा देण्यात येणार आहे ते आपण समजून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, राज्यातील चोवीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड यासह विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. त्याबाबत प्रधानमंत्री pik vima योजना अंतर्गत चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना बावीसशे सोळा कोटी इतका Agrim pik vima पंचवीस टक्के प्रमाणे मंजूर करण्यात आला. त्यापैकी सोळाशे नव्वद कोटी रुपयाचे वितरण करण्यात आले असून उर्वरित रुपयांचे वितरण वेगाने हे सुरू आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जो काही विधानसभेमध्ये प्रश्नोत्तराचा तास असतो त्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्यांनी दिली आहे. चोवीस जिल्ह्यातील स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीला अनुसरून संबंधित vima कंपन्यांना पंचवीस टक्के Agrim pik vima देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावरून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. मात्र त्याविरोधात काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासन व विभागीय स्तरावर अपील केले होते. ते फेटाळून लावल्यानंतर काही pik vima कंपन्यांनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केले होते. म्हणजेच मित्रांनो, ज्या नेमक्या शेतकऱ्यांना pik vima मिळण्यापर्यंत अडचणी का येत होत्या, तर त्याचं हे कारण होतं की ज्या काही pik vima कंपन्या होत्या यांनी pik vima शेतकऱ्यांना मिळू नये किंवा त्यांच्या pik vima कंपन्यांचं जे नुकसान होऊ नये याकरता त्यांनी अपील केलं होतं आणि त्या अपिलावरची जी काही कारवाई होती ती शासन स्तरावरती सुरू होती. या दरम्यान ज्यावेळेस अपिलाची सुनावणी चालू होती या दरम्यान राज्य शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ असतील, कृषी विद्यापीठामधील तज्ज्ञ व्यक्तींचे सहकार्य घेऊन एकवीस दिवसांच्या पावसाच्या खंडानुसार नियमाला अनुसरून तसेच विविध तांत्रिक बाबीच्या दृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान कंपन्यांचे पुढे सिद्ध करून कंपन्यांना vima देण्यास हे भाग पाडण्यात आले आहे. काही vima कंपन्या ज्या आहेत त्या अपील अद्याप हे सुनावणी स्तरावरती आहे. ते अपील निकाली निघाल्यानंतर मंजूर pik vima जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्यासोबतच जी pik vima रक्कम आहे तिच्यात मोठी ही वाढ केली जाणार आहे जेव्हा हे नुकसान सिद्ध होईल, ज्या काही अपिलांमध्ये आता सध्या पेंडिंग आहे. असे मत जे आहे ते कृषी मंत्री आपले धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलेलं आहे. विविध जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी विमा रक्कम मिळाल्याच्या बाबी काही सदस्यांनी या उपस्थित केल्या होत्या. त्यावर ज्या शेतकऱ्यांना मिळणारी विमा रक्कम एक हजार रुपयापेक्षा कमी असेल त्या शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपयाचे pik vima हा दिला जाणार आहे. त्याची जी काही कारवाई आहे तीही शासन स्तरावरती सुरू करण्यात आल्याचं जे कृषी मंत्री आहेत त्यांनी सभागृहाला आणि मीडियाला सांगितलं आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांना जो काही pik vima होता तो मिळण्याची मुख्य अडचण ही होती की ज्या काही pik vima कंपन्या आहेत यांनी विविध जे काही अपिलाचे स्तर आहेत त्या अपिलांवरती अपील केलेलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांना pik vima मिळत नव्हता. याकरता शासनाने त्या अपिलांचं निराकरण केलं आहे. काही अपील हे फेटाळण्यात आली आहेत आणि काही जिल्ह्यांच्या अपिलावरती अजूनही जे काही कृषी आयुक्त आहेत आणि जी काही वरची जी यंत्रणा आहे तिथे सुनावणी चालू आहे. त्यामुळे pik vima मिळण्यास शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या. आता या शासनाने त्यावरती जी काही उपाययोजना आहे ती केली आहे आणि जी बावीसशे नव्वद कोटी रुपयाचा जो काही agrim pik vima आहे तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा हा होणार आहे. काही जिल्ह्यां तालुक्यांमध्ये हा vima मिळण्यास सुरुवात झाली आहे. जेथे अजूनपर्यंत हा vima मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना दिलासा साधारणपर्यंत हा डिसेंबर महिना संपण्यापूर्वी ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी जी आहे ती सभागृहामध्ये दिली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की pik vima मिळण्याबाबत नेमक्या अडचणी कोणत्या येत आहे, त्यावरती शासन स्तरावरती काय कारवाई झाली आहे आणि शेतकऱ्यांना pik vima कधीपर्यंत हा त्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. मित्रांनो, आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल आणि मित्रांनो आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. असेच व्हिडिओ, पुस्तके, पीडीएफ आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुपही जॉईन करू शकता. या सर्वांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.